अ, नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. अ, आज घेऊन आलो आहे अ, प्रसिद्ध कवयित्री इंदिरा संत यांची प्रसिद्ध कविता नको नको रे पावसा. नको नको रे पावसा असा धिंगाणा अवेळी, घर माझे चंद्रमोळी अन दारात सायली. नको नको रे पावसा असा धिंगाणा अवेळी, घर माझे चंद्रमोळी अन दारात सायली. नको नाचू तडा तडा, नको नाचू तडा तडा असा कौलारा वरुणा, तांबे सातेली पातेली आणू भांडी मी कोठून. नको करू झोंबा झोंबी, नको करू झोंबा झोंबी माझी नाजूक वेदना, नको टाकू फुलमाळ अशी मातीत लोटून. आडदंडा नको येऊ, आडदंडा नको येऊ झेपावत दारातून, माझे नेसूचे जुनेर नको टाकू भिजवून. किती सोसले मी तुझे, किती सोसले मी तुझे, माझे एवढे ऐकना, वाटेवरी माझा सखा त्याला माघारी आणना. विशी पुढे आठ कोस, विशी पुढे आठ कोस जारे आडवा धावत, विजीबाई कडाडून मागे फिरव पंतस्थ. आणि पावसा राजसा, आणि पावसा राजसा नीट आन सांभाळून, घाल कितीही धिंगाणा मग मुळी न बोलेना. पितळेची लोटी वाटी तुझ्यासाठी मी मांडीन, माझ्या सख्याच्या डोळ्यात तुझ्या विजेला पूजीन. नको घालू रे पावसा असा धिंगाणा वेळी, घर माझे चंद्रमोळी आणि दारात सायली. धन्यवाद.